कर्जत नगरपालिका निवडणूक उद्या होते. प्रचाराच्या तोफा शुक्रवारी सायंकाळी थंडावल्यात. उद्या मतदान होतंय. शिवसेना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होतोय. गेल्या काही दिवसात सर्वच उमेदवारांनी आपला प्रचार मोठ्या उत्साहात केला आहे. शिवसेनेच्या उमेदवार सुवर्णलता जोशी आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार प्रतीक्षा लाड या दोघींनी थेट नगराध्यक्षपदासाठी आपला प्रचार मोठ्या उत्साहात केला होता. शुक्रवारी टिळक चौकात सुरुवातीला शिवसेनेच्या नेत्यांची प्रचारासाठीची जाहीर सभा पार पडली आहे, तर याच ठिकाणी राष्ट्रवादीच्या नेत्यांची प्रचाराची जाहीर सभा पार पडली. थेट नगराध्यक्षासह 18 जागांसाठी उद्या मतदान होत आहे. निवडणूक यंत्रणा, पोलीस प्रशासनाने आपली जय्यत तयारी केली आहे. कर्जत कुणाला कौल देणार? प्रतीक्षाचं नवं पर्व सुरू होणार की सुवर्णकाळ येणार, याचीच उत्सुकता शिगेला पोचली आहे. अनेकांचे भवितव्य उद्या मतपेटीत सीलबंद होणार आहेत.
मी आमदारांची मुलगी जरी असली तरी मी ह्या कर्जतची लेक आहे. ह्या कर्जतमध्ये मी लहानाची मोठी झालेली आहे. इथे काय समस्या होत्या आणि आता कर्जत कसं आहे हे मी पाहिलेलं आहे. छोटे छोटे रस्ते जेव्हा रुंदीकरण झाले, ज्याला खूप विरोध झाला, आपल्या रस्ते रुंदीकरण असेल किंवा पाण्याची योजना असेल, याला फार विरोध झाला विरोधकांकडनं. खरं तर ते विरोधक आपले नव्हते, ते विकास कामांचे विरोधक होते. त्यांनी नेहमी भूमिका विकास कामांचे विरोधक म्हणून भूषवली आहे. पण तेच ज्याला विरोध केला तेच आत्ता आपल्याला किती प्रभावीपणे दिसून येतं आहे की रस्त्याचं रुंदीकरण झालं म्हणून ट्रॅफिकची जी मोठी समस्या होती ती कुठेतरी छोट्या प्रमाणात झालेली आहे. पाण्याचा जो प्रश्न ते दाखवत आहेत, तर मला नाही वाटत की एवढं काय आहे. आमचे नागरिक सुजाण आहेत, सुशिक्षित आहेत आणि कर्जतसाठी पूर्ण आमच्या कार्यकर्त्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं, मग तटकरे साहेब असतील, लाड साहेब असतील, या सगळ्यांचं एक खूप मोठं कार्य राहिलेलं आहे. विकास कामं झालेली आहेत आणि या विकास कामांवरतीच आम्ही त्याचं विजन ठेवून आम्ही कुठेतरी कोणाला तरी कमीपणा दाखवण्यापेक्षा आम्ही काय करू शकतो हे विजन ठेवलेलं आहे. कारण की मला असं वाटतं लोकांचा वाईटपणा दाखवून मोठे होण्यापेक्षा स्वतः काय करू शकतो हे दाखवून मोठं व्हावं माणसाने. आणि मी नक्कीच इतकं म्हणू शकते की हे संस्कार आहेत माझ्या वडिलांचे, लाड साहेबांचे. कारण की ते आमदार जरी असतील तरी ते माझे वडील आहेत आणि त्यांच्याकडनं मिळालेले संस्कार मी नगराध्यक्ष हो न हो कधीच विसरणार नाही आणि या कर्जतसाठी असलेलं माझं प्रेम कधी कमी होणार नाही आहे. मी इतकंच आज या मंचावर म्हणू इच्छिते की झालेली विकास कामं कोणी झाकू शकत नाही आणि लोकांचे डोळेही कोणी झाकू शकत नाही. आम्ही प्रचारात फिरतोय, कॉन्क्रिटीकरण चांगलं झालेलं आहे, महिलांचा प्रतिसादही चांगला आहे.
अनेक महिला म्हणतायत की समस्या होत्या, पण तुमचे काय जे काही पदाधिकारी असतील किंवा आमचे नगरसेवक असतील त्यांनी फार चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी इतकंच म्हणू इच्छिते की महिला वर्ग आमच्यासोबत सक्षमतेने आहेच, तेवढा पुरुष वर्गही आहे. आणि माझ्या माध्यमातून मी जेव्हा जेव्हा लोकांपर्यंत पोचले, मला युवक आणि युवतींचा सुद्धा प्रतिसाद चांगला राहिलेला आहे, त्यांच्यासुद्धा फार अपेक्षा आहेत. आणि पक्षश्रेष्ठी आणि पक्षाने एवढी मोठी संधी मला दिलेली आहे की मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. नक्कीच या संधीचं सोनं मला करायचं आहे. ही मिळालेली 5 वर्ष जी तुमच्यामार्फत मला मिळतील ती मला इतकी चांगली कामं करून घालवायचे की मला असं वाटतं की पुन्हा परत कोणी आमच्यावरती बोट उठवण्याचा प्रश्नही नाही करणार किंवा विचारही नाही करणार.
नाहीये, पण तुम्ही सगळे माझ्यावरच्या प्रेमापोटी जमलेले हे सगळे कर्जतकर आणि जमलेलं सगळं व्यासपीठ, या सगळ्यांचे मी मनस्वी आभार मानते. आणि एकच गोष्ट सांगायची आहे मला की लेकीवर तर प्रेम सगळेच करतात, लेकीवर तर प्रेम सगळेच करतात, पण सून म्हणून, सून असूनही सून न समजता तुम्ही मला लेक समजली आणि त्या लेकीला एवढा भरभरून, म्हणजे मी एकच सांगू इच्छिते की त्या म्हणजे सून न समजता लेक समजून तुम्ही माझ्यावर जे प्रेम केलं आणि ते प्रेम मला वाटतं 28 तारखेला दिसेलच तुम्हाला सगळ्यांना. या प्रेमासाठी मी खरोखर तुमची सगळ्यांची ऋणी आहे. आणि एवढंच सांगेन की 27 तारखेला सगळ्यांनी माझ्यासहित सगळ्या 18च्या 18 नगरसेवकांना, महायुतीच्या नगरसेवकांना विजयी करा आणि धनुष्यबाण आणि कमळ या समोरील बटन दाबून मला वाटतं आता धनुष्यबाण आणि कमळ सगळ्यांना पाठ झाले. प्रचाराच्या दरम्यान मी एकच गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते म्हणून सांगते की 22,500 पैकी जवळजवळ 18,000 आत्ता कर्जतमध्ये मतदार आहेत, त्यापैकी मी 16,000 मतदारांपर्यंत व्यक्तिशः स्वतः पोहोचलेली आहे आणि त्यामधल्या जवळजवळ सगळेच मतदार असे आहेत की अनंत काकांची आठवण ज्यांनी काढलेली आहे, जे डोळ्यातून पाणी काढत होते की त्यांना अनंत काकांनी अतिशय मदत केलेली आहे. आणि एवढ्या सगळ्या मतदारांमिळून जरी एका म्हणजे नुसतं मतदान झालं तरी मला वाटतं महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, Jai Maharashtra, जय भीम.